Amravati Loksabha मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्यात एकूण 14 तालुके व 8 विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी धामणगाव रेल्वे व मोर्शी हे 2 विधानसभा मतदारसंघ वर्धा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट करण्यात आले आहेत. Amravati Loksabha मतदारसंघात 1952 पासून ते आजपर्यंत कोणकोणते खासदार लोकसभेत निवडून गेले ते पाहूया. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे panjabrao deshmukh हे अमरावती पूर्व या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच काँग्रेसचे कृष्णराव देशमुख अमरावती पश्चिम या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे panjabrao deshmukh हे अमरावती लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे panjabrao deshmukh हे तिसऱ्यांदा Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1965 साली झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या विमलबाई panjabrao deshmukh या Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे कृष्णराव देशमुख हे दुसऱ्यांदा Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे कृष्णराव देशमुख हे Amravati Loksabha मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे नानासाहेब महादेव बोंडे हे Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उषा प्रकाश चौधरी या Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उषा प्रकाश चौधरी या Amravati Loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेल्या होत्या. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत CPIचे सुदाम देशमुख हे Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रतिभा पाटील या Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनंतराव गुढे हे Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत RPIचे रामकृष्ण सूर्यभान गवई हे Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनंतराव गुढे हे Amravati Loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनंतराव गुढे हे Amravati Loksabha मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते.
2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे Amravati Loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार navneet kaur rana या Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे बळवंत बसवंत वानखेडे हे Amravati Loksabha मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.